Pune महापालिका निवडणुका जानेवारीपर्यंत पार पडण्याची शक्यता गृहीत धरून शहरातील राजकीय तापमान वाढत चाललंय. स्थानिक नेत्यांनी मोर्चे बांधणी सुरू केली असून त्यात आता लक्ष वेधून घेतलं आहे माजी नगरसेवक वसंत मोरे यांनी. महापालिकेत डॅशिंग लोकप्रतिनिधी अशी ओळख असलेले मोरे यांनी केवळ स्वतःची तयारीच नव्हे तर आपल्या लोकांचं राजकीय पदार्पणही सुरू केल्याचं स्पष्ट संकेत दिले आहेत. ऐन दिवाळीत मुलगा रुपेश मोरेच्या वाढदिवसाचा मुहूर्त साधत वसंत मोरे यांनी मध्यरात्री सोशल मीडियावर पोस्ट टाकून राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. त्यांनी म्हटलंय, मी जेव्हा दोन हजार सात मध्ये पहिल्यांदा नगरसेवक झालो तेव्हा तू इयत्ता पहिलीत होतास. माझ्या प्रत्येक विजयाचा गुलाल तुझ्या अंगावर पडला, पण यावेळी निवडणुकीत तुझ्या विजयाचा गुलाल माझ्या अंगावर पडणार, हीच श्री काळ भैरवनाथांची इच्छा आहे. या पोस्टमधून वसंत मोरेंनी आपल्या लेकाच्या राजकीय इनिंगला शुभारंभाचा इशारा दिलाय, हे आता लपून राहिलेलं नाही. वसंत मोरे यांनी सलग तीन वेळा पुणे महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून विजयाची हॅट्रिक साधली आहे. त्यांची लोकांमधील मजबूत पकड आणि स्पष्ट वक्तेपणामुळे ते नेहमी चर्चेत राहिलेत. मात्र आता चौथ्यांदा ते स्वतः मैदानात उतरतील का की लेक रुपेश मोरेला संधी देऊन एक कुटुंब एक तिकीट असा आदर्श मांडतील याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून झळकलेले वसंत मोरे यांनी आता ठाकरे गटाचा झेंडा हाती घेतलाय. काही काळ त्यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करून लोकसभा निवडणुकीतही नशीब आजमावलं होतं. त्यामुळे त्यांच्या पाठीशी असलेलं जनसमर्थन आणि लोकप्रियता रुपेशकडे वळते का हे पाहणं पुढच्या काही दिवसात निर्णायक ठरणार आहे. कात्रजच्या राजकीय मंचावर मोरे घराण्याची ही नवी चाल पुण्याच्या राजकारणात चर्चेचा नवा विषय ठरत आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.